शिवाली बेटा, तयार आहेस का?
हो बाबा.
ये जरा बाहेर.
हो बाबा, आले.
हा हा, पाहुणे येतील आता लवकर. आई, शिवाली बेटा.
हो बाबा.
छान दिसतेस, खरंच छान दिसतेस. तुला आज मुलगा बघायला येणार आहे.
हो बाबा.
गेल्या 3 महिन्यातला 23वा मुलगा आहे हा.
हो.
आगीची 22 मुलं माहिती आहेत ना, ताप घेऊन निघून गेली होती घरातून.
हो.
हा, आज नीट बघायचं.
हो बाबा.
हा, मुलाचे आई वडील आले असतील तर का आकू तुमचा नवरा डाकू असे थुकरट प्रयोग नाही करायचे. हा, का का तुमचं टक्कल झा का असं नको, हे नको सगळं. हा, नीट नीट वागायचं बेटा.
हो बाबा.
अगं आता येणार आहे मुलगा, येणार आहे तुला बघायला येणार आहे.
बाबा, तो येणार आहे, येणार आहे, येणार होता, तो येणार आहे.
हा
बाबा, मी येणार आहे आणि येणार आहे असं जुळवून जोक केला.
बाळा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कायम लक्षात ठेवायची, जोक जेव्हा एक्सप्लेन करावा लागतो ना तो आधीच वारलेला असतो, कळलं का तुला? आणि हे कारण आहे बेटा आधीची 22 मुलं का पळून गेली.
हो बाबा.
आपण स्वतःला कंट्रोल ठेवायचा बाळा. हे विनोद सुचतात आपल्याला, नाही करायचं, आपण कंट्रोल ठेवायचा.
हो बाबा. हो बाबा.
हा, हे मुलगा आलाय, जाऊ बापू आले, चल चल तयार, स्वागताची तयारी कर लवकर. बापरे.
Hi mister Choughule.
नमस्कार.
हा, this is Gaurav Malankar.
अरे बाप रे, या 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 भेट. अरे बाप, नाही सॉरी सॉरी, या इकडून या या या, प्लीज प्लीज या, प्लीज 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 please या या या. अगं गौरव बेटा, तुम्ही गौरव, सॉरी.
अहो मी गौरव आहे नाही का?
शिवाली बेटा, अगं हे आले, या लवकर, पाहुणे आलेत लवकर.
हो बाबा.
हा, आधीच बसला तू, हरकत हरकत नाही, हरकत हरकत.
आले आले.
ये ये बेटा, ये ये बेटा.
Oh my God.
नमस्कार.
Hi, hello.
Welcome.
Thank you.
आमच्या घरात स्वागत आहे तुमचं.
Thank you. What the फेकलं काय याने अंगावर माझ्या?
हे काय टाकलंस तू अंगावर? खोबरं? तू खोबरं टाकलंस त्यांच्या अंगावर? अगं गुलाबाच्या पाकळ्या अशा फेकायच्या असं ठरलं होतं ना, खोबरं कुठून आलं या थाळीत?
अय्या बाबा, म्हणजे मी कांदे पोह्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या.
हा,
व्हेरी सॉरी, अक्कल घेऊन येत नाहीस का तुझ्या बरोबर? की अकल्याला वेगळा कॉल टाइम द्यायचा तुझ्या? एकत्र ठेवायची स्वतःकडे, कळलं का तुला? Really very sorry. हा हा, नाही नाही, हा ओके कसं आहे, सॉरी म्हण, सॉरी म्हण.
it's okay, it's okay, it's okay.
नाही नाही, असं कसं आहे, it's okay, चुकले म्हणजे चुकले. सॉरी सॉरी, मी हे जरा झाडून देतो तुम्हाला. काहीच नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
अहो आत आत गेलंय बघा इकडे सगळं.
नाही नाही, आत गेलं ते काही करू शकत नाही मी त्याला.
हरकत नाही, या please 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 please, bus bus bus. Sorry sorry, तुमचे कपडे खराब झाले हो, थोडे कपडे खराब झाले.
हो नाही, it's okay, it's okay.
या या, बसा बसा. ए ए बेटा, कांदे पोहे घेऊन ये.
हो बाबा.
नको नको नको, गुलाबाच्या पाकळ्या घातलेले पोहे नको मला,
बरं ठीक आहे, पाकळ्या काढूया आपण तसे.
नको मला, नको नको.
बरं, हरकत हरकत हरकत.
आपण छानपैकी बसून इथे बोलूया का आपण?
हो हो हो, ये बस बेटा, बस बस.
छान बोलूया आपण. बसा.
हां,
शेजारी शेजारी बसलो आम्ही तर चालेल का तुम्हाला?
Yes of course. ए जरा जागा दे. या या, बसा बसा, खुर्ची दे.
अहो एका खुर्चीत कसं कसं बसलं, कसं दिसेल ते?
मग कसं काय करायचं?
तिला इथे बोलवा ना.
अच्छा, ये ये बेटा, ये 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 ये, बस बेटा बस. बोला,
अहो पुन्हा तेच झालं.
मग आता काय करायचं?
तुम्ही इथे या.
गणित सुटेल त्याने?
हा तुम्ही एकदा करून बघूया ना आपण, एकदा करून बघूया.
बघूया, ये बघूया इकडे.
इथे या.
अरे हो, झालं की. अरे अरे बरे, माहितीच नव्हतं मला.
बघितलं बघितलं,
हा विचार, हा बरं, विचार विचार.
मस्त मस्त. हा हा विचारतो. तुमचं नाव?
रमाकांत चौगुले.
तुमचं नाही हो, आपलं लग्न होणार आहे का?
हा
बाबा.
अहो अहो लाजताय काय तुम्ही?
सॉरी, नाही नाही, आपलं नाही.
आमचं होणार आहे ना लग्न.
हो
आम्हाला जरा मोकळेपणाने बोलू द्या. आमचं लग्न होणार आहे की नाही बोलू द्या आम्हाला जरा.
हो हो, बोला.
तुमचं नाव?
शिवाली.
बाप मेला, बाप मेला. रमाकांत बोलायला काय जीभ झडते तुझी? बाप मेला?
एक मिनिट चौगुले, एक मिनिट चौगुले, काय करताय तुम्ही?
हा, आई मेलावर कोणी सांगितलं होतं? आई मेलावर कोणी वाढवलं तुला?
एक मिनिट चौगुले, एक मिनिट, तुम्ही जरा बसा तिथे बस.
बाप मेला का? नाही नाही,
मी आल्यापासून बघतोय चौगुले, फार डॉमिनेट करताय तुम्ही तिला.
हा नाही, डॉमिनंट नाही, बापाचं जे
नाही, मला तिला विचारू द्या, शांतपणे विचारू द्या, विचारू द्या मला.
विचार शांत. हा,
विचारू का मी? काय नाव आहे तुमचं?
शिवाली रमाकांत चौगुले.
वाह, बघितलं काय सुंदर नाव आहे, शिवाली. आता मी जरा माझ्याबद्दल सांगतो. माझ्याबद्दल म्हणजे तुम्हाला सांगतो, मी अमेरिकेत राहतो, गेली 7-8 वर्ष राहतोय. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तिकडे. MHJ नावाची कंपनी आमची, त्यात मी काम करतो. मला खूप चांगला पगार आहे, वेल सेटल्ड आहे मी अमेरिकेत, गाडी वगैरे, ग्रीन कार्ड आहे.
माझ्याकडे सुद्धा आहे राशन कार्ड.
हे बघ कसं बोलली ती. वा वा वा. नाही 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 नाही, ते <laughs> रेशन कार्ड आहे.
काय बोलली? ग्रीन कार्ड, रेशन कार्ड काय
हा, ते तुम्ही, आमच्याकडे पण एक कार्ड आहे, त्याच्याबद्दल ती बोलली.
असो असो असो. म्हणजे सांगायचं काय, मी MTech केलंय, मास्टर्स ऑफ टेक्नॉलॉजी.
अरे वा वा वा.
तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय?
मी AB केलंय.
काय केलंय?
AB.
BA म्हणायचंय तिला, तिला BA म्हणायचंय.
दोनच अक्षर आहेत साधी, त्यात पण फंबल मारते ही.
नाही, फंबल नाही आहे ते, त्याला सवय आहे उलट बोलायची. दहावीत असताना पण हादवीत आहे असं म्हणायची ती.
BA करते, BA केलंय मुलीने.
BA केले, BA केले.
वा, BA केलंय. लास्ट इयरला कुठला सब्जेक्ट होता स्पेशल?
English बोल बोल. इंग्लिश इंग्लिश
इंग्लिश असं सुचवतायत ते, पुढे काय आठवत नाहीये का?
आठवतंय ना, इंग्लिश लिटर केलंय.
हा मग बोलते, बोल. लिटर बोलली ही. अहो ही लिटर बोलली. मला नाही थांबायचं, मी निघतो. नाही
नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज,
नाही बाबा,
आपल्याला नाही जुळणार.
अरे झालं, प्लीज प्लीज थांबा.
अहो काय करताय तुम्ही कुठे?
अरे प्लीज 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 थांबा थांबा, प्लीज इकडे थांबा प्लीज.
अहो लिटर बोल आता मला, आता अहो तुम्ही आता मला म्हणाल, तुम्ही आता तुम्ही काय करताय हो तुम्ही हे?
नाही नाही नाही, जा ना, जा प्लीज, जाऊ नका. नाही, प्लीज जाऊ नका, प्लीज जाऊ नका, शपथ आहे तुम्हाला, प्लीज.
तुम्ही आधी हे हे काय करताय तुम्ही? हे नाही बरोबर दिसत आहे जरा.
मग तुम्ही जाल नाही तर मग प्लीज आधी प्रॉमिस करा जाणार.
नाही, मी नाही जाणार, प्रॉमिस आहे माझं, मी नाही जाणार, नाही जाणार. तुम्ही काय पद्धत आहे काही, कसं दिसतंय ते
बस इकडे ये, ये बाळा, ये ये बस इकडे बस, ये.
आता? मग काय इंग्लिश लिटर म्हणाली मला सांगा आता, हा पण फंबल आहे काहीचा.
नाही नाही बस, नाही बस. हा इंग्लिश खरं तर हाच मोठा फंबल आहे माझा.
बाबा
हे नाही नाही बेटा, लिटर म्हणजे जे उत्तरपत्रिकेत लिहिलंस ना ते सगळं लिटर आहे, लिटरेचर नाही का? इंग्लिश लिटरेचर.
आठवलं आठवलं.
हा आठवलं तिला, आठवलंय, इंग्लिश लिटरेचर आहे.
हा ठेवलं.
मी इंग्लिश लिटरेचर.
हा हा
वा नक्की
हो हो
हा
इंग्लिश लिटरेचर, वा वा वा.
तुमच्या नोकरीबद्दल सांगा, तुमची नोकरी काय, कसं काय, काय आहात तुम्ही, कुठे जॉब करता?
मी सांगतो, मी सिलिकॉन व्हॅली जॉब करतो.
अरे वा, सिलिकॉन व्हॅली सध्या तो.
हा हा.
बाबा हे सिलिकॉन व्हॅलीत काम करतात आणि मी डोंबी व्हॅलीमध्ये काम करते.
हा बेटा, हा हा हा, असं काय बोलतेस तू? शी व्हॅली.
बाबा माझं आवडतं नाटक कोणतं? व्यक्ती आणि व्हॅली.
माझं कुठलं? हिमालयाची सॅ व्हॅली.
आता झाला दसरा, आता येईल दीपा व्हॅली.
आपण राहतो कुठे? बोरी व्हॅली.
बाबा बाबा माझा आवडता रंग कोणता? P valley.
ए पी व्हॅली हरलेस तू, पिवला असं होतं. पी व्हॅली कुठून आली? कोण
अरे
अरे कोण आहात तुम्ही दोघे?
जिंकलं सांगा बघू आमचं. अरे सर
कोण आहात? शिवाली पी अति होते, मी निघतोय आता.
नाही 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 नाही, थांबा थांबा, प्लीज थांबा, प्लीज थांबा, प्लीज थांबा.
मी अहो तुम्ही नका पकडू इकडे, काय चाललंय हो?
ना असं ना, असं नाही, नाही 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 ना, मी नाही असं करणार, मी बोला ना, असं नाही, नाही तुम्ही उठून जाणार मग मला नाही चालणार, उठून नाही जायचं.
मी येणार आहे हो, अमेरिकेत असतो मी. हो अहो तुम्ही असं कसं दिसतंय विचित्र? आपलं लग्न होणार आहे का? मला तिच्यासोबत होणार आहे ना.
तुम्ही आधी प्रॉमिस करा तुम्ही जाणार नाही.
आम नाही जाणार मी.
आईची शपथ घ्या.
हो आईची शपथ घ्याल, आईची शपथ आहे, मी नाही जाणार.
हा मग ठीक, हा ठीक आहे. हा आता विचारा, प्रश्न विचारा, विचारा.
ऑफिसमध्ये काय काम करता हो तुम्ही?
असं कसं, लग्न झालंय का? लग्न झाल्यावर असं बोला, आधीच कसं बोलता? असं नाही, लग्न झाल्यावर बोलायचं. बोला, हा बोला.
चिडायला लाव. ऑफिसमध्ये तुम्ही काय काम करता?
मी कायम रिसेप्शनवर बसलेली असते.
फ्लॉवर पॉट म्हणून आहात का ऑफिसमध्ये तुम्ही? हसू नका तुम्ही, तुमच्यामुळे झालं. बालिश होत आहे, खूप बालिश होत आहे. मला वाटलं होतं ना मुलगी तशी आहे, बापच तसा आहे. यातही हसतोय हा माणूस.
किमान लाज बाळगाव तुम्ही.
सॉरी सॉरी, तुम्हाला एक सांगू का?
काय आता सांगणार?
अतिशय स्वभावाने चांगली आहे. घरात पाहुणे वगैरे आले ना, अहो खरंच सांगतो, 30-40 पाहुणे जरी आले ना तरी घाबरणार नाही ती.
विश्वासच बसत नाही अहो मला.
अहो रात्री अपरात्री संसार उत्तम करेल, तुम्हाला सांगतो. अहो खरं सांगतो. बेटा 2 मिनिटात कुकरला भात लावून ये जा. बघा बघा आता बघा बघा, 2 मिनिटात हो, 50 पाहुणे देत, 100 पाहुणे देत.
नको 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 अहो नको नको.
ऐका माझा विश्वास ठेवा, अशी बायको नाही मिळत प्रत्येकाला. खरंच सांगतो मी. तुम्ही शोधायला इकडे आलात मुंबईत ना, बघा तुम्हाला कशी बायको मिळते ती. असंच पाहिजे तुम्हाला.
हा
म्हणजे चांगली बायको मिळेल.
आई गो,
नाही जायचं, नाही जायचं, मी नाही जायचं, नाही जायचं, मी नाही जायला देणार, मी नाही जायला देणार, मी नाही जायला देणार.
मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला जाऊ जाऊ. हो मग हे काय आहे?
तुम्ही बोलला कुकरला भात लावा, मी
तुझ्या
प्लीज ऐका ना माझं, ऐका ना, ऐका ना.
कुकरला भात लावायला सांगितलं, हिने बाहेरून भात लावला. हो घरी पाहुण्याला का कुकर द्यायचा का असं टाटायला?
हो बरोबर, प्लीज ऐका ना, ऐका, ऐका ना, ऐका ना.
काय हट,
हिला घेऊन जा ना, अमेरिकेला घेऊन जा ना, हिला घेऊन जा.
मी का घेऊन जाऊ?
मी कंटाळलोय हो, घेऊन जाऊ तिला.
अहो तुम्ही कंटाळले तर मी घेऊन जाऊ.
बघा ना, कार्गो ब्युरोमध्ये टाका तुम्ही, घेऊन जा ना तिला प्लीज.
अहो नको, हे नाही झेपणार आहे मला. मी नको नको ना, नको ना, मला जाऊ द्या ना, जाऊ.
मला ऐका ना, ऐका, बरं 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 बरं, आता शेवटचं, शेवटचं तिच्यातले कलागुण तर ऐका तुम्ही.
काय
काय सुंदर आवाज आहे तिचा, ऐका. ए गाणं म्हण का बाई, नीट नीट गाणं म्हण.
नको.
येणार आहे मुलगा आहे. ऐका, बसा बसा तिकडे, गाणं बघा आता. हा हा हा, इथे इथे उभं राहा. हा
दादी आमा पोपो, दादी आमा पोपो, दादी आमा
वेगळं हे नाही ग, हे नाही, वेगळं कर. हा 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 हा,
दादी आमा, दादी पो पो, दादी आमा पो पो, दादी आमा पो पो, दादी आमा पो पो.
हे
झिचिक चा चिक झिचिक चा झिचिक चा चिक झिचिक चा, नाच रे मोरा आंब्याच्या वानात, नाच रे मोरा नाच.
अहो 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 जाऊ द्या मला.
झिचिक चा चिक झिचिक चा.
मी नाही जाऊन देणार.
अरे काढा हो, अरे जाऊ द्या मला, जाऊ द्या मला, अहो जाऊ द्या मला.
नाही नाही, मी दरवाजा नाही उघडणार. भास्कर, भास्कर,
अहो काय करता? अहो ही काय, मी अमेरिकेला असतो, काय करते ही?
नाही, मी नाही जाऊ देणार.
हे असं गाणं असतं का हो, मला सांगा.
अहो ती ओपरा गाते.
ऑपरा नाही, हा ऑकरा आहे.
प्लीज इथून जायला नाही देणार मी, मी नाही देणार.
नाही मला जाऊ द्या, मला याची गरजच नाही आता.
म्हणजे
मला गरज नाही, या दरवाजाची गरज नाही मला.
मग कुठून जाणार तुम्ही?
सगळ्या चौकटी तोडून जाईन मी, तुम्ही बघा.
म्हणजे चल बेटा, 25वा मुलगा येणार आहे, तयारी करूया. चल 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 चल.